अकोला अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या कर्मचारी वर्गाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्सवात संपन्न. अकोला अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अकोल्याच्या कर्मचारी वर्गाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्त स्थानिक अशोक वाटिका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या बंधू भगिनींसाठी सकाळी साडे दहा ते रात्री अकरा या वेळेत शीतपेय कैरीपण वाटपांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम बँकेचे अध्यक्ष माननीय श्री रामेश्वरजी फुंडकर, उपाध्यक्ष माननीय श्री शांतनुजी जोशी, सचिव माननीय श्री हरीशजी लखानी यांच्या मार्गदर्शनात व शुभ हस्ते, तसेच माननीय संचालक सर्वश्री माननीय बाबासाहेब फाटक, माननीय श्री संजयजी कोठक, माननीय श्री दीपकजी माई, माननीय श्री प्रमोदजी शिंदे व मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री राजनजी सोनटक्के यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी साडेदहा वाजता संपन्न झाला. प्रारंभी अशोक वाटिकामध्ये तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास उपस्थितीत मान्यवर संचालक व मान्य श्री मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बँकेकडून उभारण्यात आलेले स्टॉल मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. प्रसंगी अध्यक्ष मान्य श्री रामेश्वरजी पुंडकर, श्री बाबासाहेब पाठक संचालक यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर शीतपेय कैरी पन्न वाटपाचा कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे संचालन श्री सुधाकर पळसपगार, प्रास्ताविक श्री संजय तायडे, तर आभार प्रदर्शन श्री महेश जोशी यांनी केले. या कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री नागोरावजी मोहरे व बँकेचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तीव्र उन्हामध्ये थंडगार कैरी पन्न्याचा आस्वाद असंख्य बंधू भगिनी बाल बालिका यांनी रात्री दहा वाजेपर्यंत घेतला. स्टॉलला जिल्ह्याचे माननीय आमदार, माननीय महापौर, माननीय जिल्हा परिषदचे पदाधिकारी यांच्यासह गणमान्य व्यक्ती व जिल्हा प्रशासनामधील वरिष्ठ अधिकारी यांनी भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले. याच कार्यक्रमाचे आयोजन करिता सर्वश्री दीपक शिरसाट, सिद्धार्थ चक्रनारायण, रामेश्वर पाखरे, धनंजय जामनिक, सारंगधर करे, सुधीर देशपांडे, संजय शर्मा, राजेश शर्मा, उदय थते, विनोद पळसपगार, सचिन मुलमुले, समीर थोडगे, रवी अग्रवाल, सुधाकर पळसपगार, संजय तायडे, मनोज राऊत, एम बी गवई, राजेश घनमोडे, निळकंठ वानखडे, रमेश इंगळे, गौतम उमाळे, संतोष काकड, सारंग अंजनकर, भास्कर इंगळे, बंडू इंगळे, गणेश नाथे व बँकेचे बहुसंख्य कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. यावेळेस या कार्यक्रमात अशोक वाटिका अकोला येथे हा कार्यक्रम पार पडला आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, जागतिक प्रसिद्धीचे थोर अर्थशास्त्रज्ञ, महामानव दीन दलित वंचित उपेक्षित या वर्गातल्या घटकांचं संरक्षण करणारे आणि त्यांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्याचे प्रयत्न करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसवी जयंती साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्ताने अकोला अर्बन बँक दरवर्षी इथे लोकांची क्षुधा शांत करण्याकरता एक स्टॉल लावत असते आणि सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत तिथून सरबत आणि पाण्याचं वितरण होत असते. या जयंतीच्या निमित्ताने अकोला अर्बन बँकेचं संपूर्ण संचालक मंडळ इथे उपस्थित आहे. आम्ही सर्वांनी आताच बाबासाहेबांना अभिवादन केलं, आमच्या भावना आणि आदन आदरांजली त्यांच्या चरणी समर्पित केली. आजच्या या पवित्र दिवशी मी सर्व बाबासाहेबांच्या अनुयायांना आणि नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.